आपण किम निमित्ताने या ज्ञान मंडपामध्ये आहोत सर्वांना ज्ञात आहे, तरी लांबून आला, लांबून आला पाहिजे चार बोट. आपण किम निमित्ताने या ज्ञान मंडपामध्ये उपस्थित आहोत सर्वांना ज्ञात आहे, तरी वक्त्याचा आद्य कर्तव्य या नात्याने जगाचा आराध्य दैवत, अखंड हिंदुस्थानाच्या हिंदुस्थानचं हृदयाचं स्थान श्री प्रभू रामचंद्र रामलल्ला. आज भगवान प्रभू रामचंद्राचा मूर्ती स्थापनेचा दिवस आहे, जन्माचा नाही. आलं लक्षात? जन्माचा नाही, मूर्ती स्थापनेचा. 500 वर्षापासून जी परंपरा रुकली होती दादा, 500 वर्ष झालं ज्या प्रभू रामचंद्राच्या मंदिराची आपण वाट पाहत होतो, आपण सुखा समाधानानं घरात राहत होतो, बंगल्यात राजवाड्यात राहत होतो, ज्याच्या कृपेनं तो भगवान विश्वाचा मालक त्यानं आपल्याला राजवाड्यात बंगल्यात घरात ठेवलं. मात्र तो देव आजपर्यंत झोपडीत होता. जी जी माणसं अयोध्येला गेली असतील त्यांना सर्वांना माहित आहे, ज्याच्या कृपेनं आपण सुखी समाधानी राहतो, राजवाड्यामध्ये बंगल्यामध्ये राहतो, मायबाप तो विश्वाचा मालक आजपर्यंत झोपडीमध्ये होता. पण मायबाप तुमचं आमचं कोणत्या जन्माचं पुण्य असेल, 550 ते 500 वर्ष झाली आपल्याला त्या देवाची वाट पाहावी लागली. देवा आमच्या देवाचं कधी मंदिर होईल आणि कधी तो सुवर्ण क्षण आम्हाला पाहायला भेटेल. खऱ्या अर्थानं मला वाटते आजचा अभंग आपल्याला लागू पडतो. 500 वर्षाच्या वाटेनंतर 500 वर्ष झाले आपण त्याची वाट पाहिली दादा, आणि 500 वर्षाच्या नंतर जो सुवर्ण दिवस उगवला तो सुवर्ण दिवस म्हणजे 22 जानेवारी. आजच्या 22 जानेवारी भगवान परमात्मा मंदिरामध्ये स्थानापन्न होणार आहे. मला वाटते जन्मालो त्याचे आजी फळ झाले साचे का कृतकृत्य झालो. आम्ही जी इच्छा केली होती भगवान प्रभू रामचंद्र.